आता बघूया जगातील काही अपडेट्स. इम्पीरियल कॉलेज लंडनमधील एका रिसर्चरने एक आश्चर्यकारक गोष्ट नोटीस केली. हार्ट डिसीज डायग्नोसिस करण्यासाठी लागणाऱ्या कॉम्प्लिकेटेड टेस्टमुळे खूप टाइम कन्झ्युम करावा लागतो आणि हे एक्सपेरिमेंटिव्ह सुद्धा असतात. त्यांनी सांगितलं की दरवर्षी लाखो लोकांचं हार्ट डिसीजचं अर्लियर डायग्नोसिस होत नाही, कारण ट्रेडिशनल स्टेथोस्कोपमध्ये काही लिमिटेशन्स आहेत. या प्रॉब्लेमला स्टडी केल्यानंतर त्यांनी दोन ते तीन वर्ष रिसर्च करून एक नवीन इन्व्हेन्शन डेव्हलप केलं. त्यांनी खरं तर एक ए आय संचालित स्टेथोस्कोप डेव्हलप केलं, जे फक्त पंधरा सेकंदामध्ये तीन मोठ्या हार्ट डिसीजचं ॲक्युरेटली डायग्नोसिस करतं. हे स्टेथोस्कोप पोर्टेबल, अफोर्डेबल आणि हायली अॅक्युरेट आहे. यामुळे हार्ट डिसीजचं अर्लियर डायग्नोसिस करून लाखो लोकांना सेव्ह करू शकतं. खरंच हे इनोव्हेशन हार्ट डिसीजच्या ट्रबलला कमी करण्यासाठी आणि हेल्थकेअर सेक्टरमध्ये रिव्होल्युशन आणण्यासाठी खूप युजफुल आहे. आणि आपलंही कर्तव्य बनतं की या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं, म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.